जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान 2024चं अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पडलं मित्रांनो. आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्या मैदानाची खरं तर आतुरताच लागलेली असते. आणि खरं तर बघा आता बकासूरला पुसेगावची फाटी लकी आहे मित्रांनो, की त्या पुसेगावच्या फाटीवरती बकासूर 100% नंबर करतोच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बकासूर पहिल्यांदा पुसेगावच्या फाटीवरती हिंद केसरी झालता मित्रांनो. तर 27 तारखेला जे पुसेगावचं मैदान होतं त्या मैदानावरती खरं तर बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी एक नंबर पडली होती मित्रांनो. हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. आणि घोटचा सर्जा त्यांच्या मालकांची पण तुम्ही मुलाखत पाहिलीच असेल की ते सारखे म्हणायचे की आमचा सर्जा सांगूनच एक नंबर करणार आहे पुसेगावच्या मैदानावरती. आणि त्यांनी बोलूनच नाही तर करून पण दाखवलं मित्रांनो. परंतु भानगड अशी झाली की आता बकासूरची आणि सर्जाची गाडी लॉबी टच झाल्यामुळे कुटाणा झाला मित्रांनो. नाहीतर 100% बकासूरच एक नंबरचा किताबाचा मानकरी झाला असता पुसेगाव हिंद केसरीच्या मित्रांनो. परंतु जरी समजा बकासूर एक नंबरचा त्या ठिकाणी मानकरी नाही झाला तरी पण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की एक नंबरचा मानकरी कोण आहे मित्रांनो. खरं तर एक नंबरचा मानकरी जोडी दुसरीच आहे, रोमन आणि सरदार. खरं तर त्या जोडीचं पण मी खूप कौतुक करतो मित्रांनो, की हिथून मागच्या कुठल्याच मैदानावरती ती गाडी गुलालात नव्हती मित्रांनो. आणि पुसेगावच्या मैदानात एक नंबरची मानकरी घरचा साज रोमन आणि सरदार ही गाडी झाली. त्याच्यामुळे त्याच्या मालकांना किती भारी वाटलं असेल, किती आनंद. खरं तर तो आनंद शब्दात सांगू शकत नाही, कारण की आता ज्या जोडीने एक नंबर केला ना पुसेगावच्या फाटीला, वर्षभर मित्रांनो ती गाडी गुलालातच राहणार, असं सेवागिरी महाराजांचं वैशिष्ट्य आहे आणि पुसेगाव फाटीचं म्हणून वैशिष्ट्य आहे. परंतु बकासूर प्रेमी भरपूर प्रमाणात नाराज झाले. इन्स्टावरती पण त्यांचे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले की बकासूरवरती अन्याय झाला, बकासूरला 10वा नंबर का दिला, असं झालं तसं झालं. तर मित्रांनो, जर बकासूरची गाडी लॉबी टच नसती तर बकासूरने एक नंबर केलाच असताना. आणि एक लक्षात घ्या, आता जरी बकासूरला 10वा नंबर दिला असेल तरी पण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की बकासूरने एकच नंबर केला होता मित्रांनो. त्याच्यामुळं विषय फक्त बक्षिसाचा राहिला मित्रांनो. तर बकासूर प्रेमी म्हणून खरं तर मला पण वाईट वाटलं थोडंसं की बकासूरची गाडी लॉबी टच झाली त्याच्यामुळं. पण पुढच्या वर्षी 100% बकासूरच बघा गुलाल करतोय का नाही पुसेगावचा एक नंबरचा मित्रांनो. आणि खरंच खूप छान वाटले की मोहिल शेठ धुमाळ यांचं सगळ्यात आधी एक स्वप्न होतं की माझा बैल बकासूर त्याला एकदा तरी हिंद केसरी बनवायचा. आणि बकासूरला हिंद केसरी बनवण्यासाठी मोहिल शेठ झालं, वैभव शेठ झालं, यांनी खूप मोठी मेहनत घेतली मित्रांनो. परंतु मोहिल शेठ धुमाळ यांचं स्वप्न बघा पुसेगाव हिंद केसरीच्या मैदानावरतीच पूर्ण झालं. पुसेगाव पहिल्यांदा त्या मैदानावरती हिंद केसरी झालता, त्याच्यामुळं खरंच खूप छान वाटलं. आणि त्यावेळेस पासूनच खरं तर मी बकासूर प्रेमी झालो आणि बकासूर बद्दल व्हिडिओ बनवायला लागलो. आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं मला माझ्या गावाकडचं आयुष्य या युट्यूब चॅनेलवरती भेटले मित्रांनो. खरंच खूप छान वाटतंय की तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ पाहत असता, परंतु तुम्ही कोणकोणत्या भागातून माझे व्हिडिओ पाहत असता ते कमेंटमध्ये सांगत जावं मित्रांनो. खरं तर मला पण खूप छान वाटेल की कुठनं कुठनं माणसं माझं व्हिडिओ पाहतायत ते खरं तर कमेंटमध्ये वाचून खूप छान वाटेल मित्रांनो. कारण की बघा आता मी पहिल्यांदा व्हिडिओ टाकायचो, बकासूरचेच व्हिडिओ टाकायचो आणि शेवटपर्यंत बकासूरचेच व्हिडिओ टाकत राहणार. कारण बकासूर मुळे माझ्या आयुष्यात खूप चांगलं चांगलं घडायला लागलंय, आयुष्यात बदल व्हायला लागलेत. मग ज्या महादेवाच्या नंदीमुळं आयुष्यात कुठेतरी प्रगती व्हायला लागली, मग त्याच नंदीला विसरून चालेल का मित्रांनो? आणि शेवटच्या श्वासापर्यंत बकासूरला विसरणार नाही मित्रांनो, हा माझा शब्द आहे. आणि खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर बकासूर प्रेम येते आणि त्यांची एकच इच्छा असते की बकासूर हरू द्या नाहीतर जिंकू द्या, पण बकासूर मैदानात आला पाहिजे. का तर बकासूर जर मैदानात नसेल तर ते मैदान पाहायला मूड येत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे काही जण कामाधंद्यातून वेळ काढत असतात, तर काही जण शाळेतून कॉलेजवरून दांड्या मारून पण मैदानावर पाहायला जात असतात. तर खूप छान वाटतंय की हो का मोठा लक्षानंतर जर टोपचा बैल कुठला असला महादेवाचा नंदी बैलगाडा शर्यत क्षेत्रात तर बकासूर. तर मित्रांनो आता बकासूर दशम हिंद केसरी झाला, त्याबद्दल आमचे मित्र मोहिल शेठ धुमाळ, मोहिल शेठचे मामा यांना खरं तर मी काळजापासून त्यांचे आभार मानतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो की खरंच बकासूर दशम हिंद केसरी झाला म्हणून. कारण बकासूर फक्त तुमच्याच काळजाचा तुकडा नाही तर आमच्या सुद्धा काळजाचा तुकडा बकासूर आहे. फक्त आता गाडी लॉबी टच झाल्यामुळे बऱ्याचशा जणांचं थोडंसं मन नाराज झालंय, पण बकासूरने जरी त्या ठिकाणी 10वा नंबर दिला असला तरी बकासूर प्रेमींच्या नजरेत बकासूरने एकच नंबर केला होता आणि हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले मित्रांनो. पण आता दुसरा प्रश्न असा की रोमन आणि सरदार या जोडीने खरं तर एक नंबर मिळवला आणि एक नंबरचे मानकरी झाले घरचा साज. खरं तर खूप छान वाटलं की ज्या बैलाने आतापर्यंत कुठल्याच मैदानावरती एक नंबर केला नव्हता आणि त्याच गाडीने पुसेगाव हिंद केसरीचा किताब मिळवला एक नंबरचा मित्रांनो. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होणारच. आणि पुसेगाव हिंद केसरीचं मैदान हे पारदर्शक मैदान असतं मित्रांनो. या मैदानावरती तसं कोणत्याही गाडा मालकावर, चालकावर अन्याय केला जात नाही मित्रांनो. आणि हे पारंपरिक आणि जुनं मैदान आहे मित्रांनो. आणि खरं तर खूप छान वाटलं मित्रांनो बरं का, की त्या सर्वसामान्य गाडा मालकाच्या आणि नवीन चेहऱ्याने त्या ठिकाणी एक नंबर केला म्हणून त्यांना पण पुढील वाटचालीस काळजापासून खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि खरं तर तुम्हा सर्वांना मी एकच मनापासून विनंती करतो की आता शेवटी ही बैलगाडा शर्यत खेळ आहे. ह्या खेळामध्ये कधी कोणता बैल जिंकल, कधी कोणता बैल हारल हे सांगू शकत नाही. पण मी एक बकासूर प्रेमी म्हणून तुम्हा सर्व बकासूर प्रेमींना एकच गोष्ट सांगतो की बकासूर जिंकू द्या नाहीतर हरू द्या, पहिल्यापासून तुमच्या मनात जे बकासूर बद्दल प्रेम होतं तेच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या, एवढीच माझी विनंती आहे मित्रांनो. कारण की कसं असतं की आपण पहिल्यापासून बकासूरवरती प्रेम करतोय आणि जर बकासूर एखाद्या मैदानात हरलं तर त्याच्याबद्दल कमी प्रेम का होऊन द्यायचं, उलट डबल प्रेम करायचं. कारण की पुढचं कुठलं तरी टॉपचं मैदान बकासूर मारणार असतो आणि मारणारच मित्रांनो. तर मित्रांनो, जय शंकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.